आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण सोळावं, स्वामींचं मित्रप्रेम याचा भाग विसावा. पंढरपूरच्या या प्रवासात पांडुरंगाच्या दर्शनानं किती धन्यता वाटली त्याचं वर्णन स्वामींनी केलंय. तो अभंग इथंच देऊन प्रकरणाचा समारोप साधित आहे. गेलो पंढरीसी बंधुवर्गासंगे, केले चंद्रभागे माझी स्नान. नामदेव जेथे घेतली समाधी, वंदिली ती आधी पायरी मी. विठ्ठलाची मूर्त शोभे राऊळात, कटीवरी हात ठेवोनिया. देखिला म्या डोळा विटेवरी उभा, चैतन्याचा गाभा पांडुरंग. भावे लोटांगण घातले चरणी, आठवोनी मनी श्री गुरुसी. राई रखुमाईचे घेतले दर्शन, जाहले पावन अंतरंग. धन्य पुंडरीक भक्त शिरोमणी, वंदिला जोडोनी दोन्ही हात. ऐकिली मी होती पंढरीची ख्याती, तैसीची प्रचिती आली मज. स्वामी म्हणे पूर्व सुकृताचे फळ, भेटला विठ्ठल ह्याची देही. या अभंगानंतर आपण ऐकूया स्वामींना आलेलं श्री पटवर्धन यांचं पत्र. त्या पत्राचं वाचन म्हणजे मुक्काम पोस्ट नाशिक, दिनांक एक फेब्रुवारी एकोणीसशे बहात्तर. परमपूज्य स्वामी स्वरूपानंद यांचे सेवेसी कृतानेक शिरसाष्टांग नमस्कार. विज्ञापना विशेष. अक्षरशः अखंड भजन अनुभवगम्य होणं ही वस्तुस्थिती होणं दीर्घ अभ्यासानं आणि दीर्घ कालावधीनंच शक्य आहे. ते ध्येय म्हणूनच समोर ठेवावयाचं. ध्येय असावे सुदूर की जे कधी न हाती यावे, जीवे भावे मात्र तयाच्या प्रकाशात चालावे. प्रकाशात चालता चालता ज्यावेळी स्वतः सकट अंतर्बाह्य दृश्य चिन्मयतेनं प्रखर ज्ञानघनतेनं स्फुरत असल्याचं अनुभवलं जाईल आणि सोहमचाही त्यातच कुठेतरी लय होईल, सोहमही तद्रूप होईल, त्याचवेळी शक्य होणारं दिसतं.
लिहिता वाचिता बोलता बैसता देता घेता खाता हिंडताही सोहम सोहम ऐसा नित्य निदिध्यास लागता जीवास आपे आप. चालता बोलता न ढळे आसन न भंगे ते मौन कदाकाळी. एकेकाळी याचा काहीच अर्थबोध यथार्थपणे नीटसा आकलन होईना. आता तो थोडा थोडा उलगडू लागलाय, इतकंच. यथाशक्ती प्रामाणिकपणे प्रयत्नशील असावयाचं, इतकंच. एकंदरीत भजन प्रगती द्रुतगतीनं चालू असावी असं भासतं. आपण माझ्या अंतर्यामी रहिवास करून मला प्रगतीपथावर पुढे पुढे सरकवीत आहात असं स्पष्टपणे दिसतंय. मी अंतःकरणाचा भावनाशील नाही हे आपण जाणताच, तरीही आपल्या या अपार कृपेने मला अगदी भरून येते व सज्जनांचा सहज शब्दही शिलालेखवत असतो अशा अर्थाचे एक सुभाषित आहे, त्याचा प्रत्यय येतो. काही तपांपूर्वीचा शब्द, मास्तर मी तुम्हाला आपला म्हटला आहे, तुम्ही मुक्त झाल्याशिवाय मी मुक्त होणार नाही. तुम्ही यथाशक्ती भजन करा, सर्व काही योग्य वेळी होईल. आपल्याला मौनाच्या भाषेत बोलता येऊ लागलं की मग आपण खूप खूप बोलू. तेव्हापासून मी आपल्या छायेखाली मी काहीही प्रश्न न करता, काही न बोलता आपली स्थिती निरीक्षण करीत होतो. त्या मानाने माझी आपल्या पंक्तीला राहो, पण नजीक बसण्याचीही लायकी दिसेना. आपलं स्वरूपच मला यथार्थ आकलन होईना. याच जन्मी फासे अनुकूल पडायला लागतील असं वाटलं नव्हतं. सध्या मी फार फार आनंदात आहे. आपला रहिवास सतत माझे अंतःकरणातच असल्यामुळे मला काहीच कमी असे वाटत नाही. मी सध्या अत्यंत उत्साहपूर्ण जीवन जगत आहे. धन्य मी व मजवरील ती आपली पांडुरंगाची कृपा की त्याने आपल्या रूपाने मला भेट दिली. आपली पारमार्थिक पहिली भेट झाली त्यावेळी मी वचावचा कितीतरी बडबडत असे. आपण सर्व नीटपणे ऐकून घेतले, माझे अंतर्याम जाणून घेतले व मला परमपूज्य बाबांचे चरणकमली नेऊन घातले. पूज्य बाबांनीही आपले करिता का होईना मज दीनावर पूर्ण कृपा केली.
ते कृपासलील अगदी गुप्त सरस्वतीप्रमाणे दीर्घकाल अंतर्यामी कुठेतरी खोलवर वाहत होते. ते एकदम मी या नाशिक क्षेत्री आल्यावर प्रगट झाले व आता ते मला कृतार्थ करीत आहे. धन्योहम धन्योहम धन्यो धन्यः पुनर्धन्यः. कळावे सेवेसी श्रुत होय ही विज्ञापना. आपला विठ्ठल उद्धव पटवर्धन मास्तर. या पत्रानंतर सुमारे एक वर्षानं आलेलं दुसरं पत्र इथं उद्धृत करीत आहे. साधकांना हे पत्र दिलासा देणारं आहे. स्वामींना तर ते परमानंद प्रत वाटले असेल. आता त्या पत्राचं वाचन आपण उद्या ऐकूया. आज इथेच थांबूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.